प्रहार जनशक्ती पक्षाचे आदरणीय हितेश जाधव साहेब यांनाही आपण सगळेजण एकदा पाहताय. माजी महापौर आदरणीय रुपेश जाधव साहेब, माजी सभापती निलेश देशमुख साहेब यांना सुद्धा जर एकदा आपण पाहताय. दीप प्रज्वलन करत असताना टाळ्याच्या गजरामध्ये सन्मानित केलं जाईल. आदरणीय व्यक्तिमत्व हितेश जाधव साहेब यांचा सन्मान आपल्या मुख्य मंचावरती केला जातोय.
उपस्थित असलेले मान्यवर व आपण इकडे उपस्थित असलेले बंधू भगिनींनो, मी जास्त काही बोलणार नाही, परंतु एक नक्की सांगेन की पत्रकार म्हणजे हे सोपं वाक्य नाही. आपल्याला जरी वाटत असेल त्या पत्रकारांचे किती अडीअडचणी असतात हेही तुम्हाला सांगतो. कारण काय, बातमी जर आपल्याकडून चांगली लागली तर आपण त्याची वाहवा करतो आणि बातमी जर आपल्या विरोधात लागली तर आपण बोलतो अरे तो पत्रकार त्याचं काम करतो, याचं काम करतो. परंतु असं नसताना दीपकजींशी नक्की हे शिकायला भेटलं. आमच्यासारखे विविध राजकीय पक्षाचे नेते इकडे उपस्थित आहेत. आम्ही जेव्हा काही चुका करतो तर आमच्या विरोधातही ते बातमी लावतात आणि जेव्हा काही अशी घटना घडते की ते आमच्यापर्यंत पोहोचत नाही, परंतु आम्ही बातम्यांमध्ये बघतो, मग आम्ही सक्रिय होतो कामाला. तर खरं म्हणजे पत्रकारी अशी केली पाहिजे. आज तुम्हाला सांगतो की पत्रकारी करताना अनेक विषयामध्ये दीपकजी असतील हे स्वतःहून सांगतात, हा विषय तुम्ही ह्या पद्धतीने घ्या, हा विषय तुम्ही ह्या पद्धतीने मांडा, आणि त्याचा आनंद आम्हाला होतो. कारण काय, विषय जोपर्यंत आम्ही करणार नाही तोपर्यंत आम्ही राजकीय पक्षात टिकणार नाही, मग कुठलाही पक्ष असू द्या. आणि त्या विषयासाठी नक्कीच दीपकजी आम्हाला मदत करतात. आज आपल्या टॉप टेन महाराष्ट्राचा दुसरा वर्धापन दिनानिमित्त तुम्हाला शुभेच्छा देतो. तसंच इकडे उपस्थित असलेले सगळे बंधू भगिनींनो यांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आम्ही एवढं नक्की सांगतो की लोकांचे समस्या हे दूर करण्यासाठी सगळे काही प्रयत्न करतात, मग राजकीय नेते असू द्या, सामाजिक कार्यकर्ते असू द्या किंवा पत्रकार असू द्या. अशाच एकमेकांनी एकमेकांच्या ड्युटीमध्ये राहून आपण जर लोकांचे विषय जर सॉल्व्ह केले तरच आपण टिकू. त्याच प्रकारे पत्रकारांनी.
असं आहे की त्यांनी जर विषयाला घेऊन किंवा चॅनलला घेऊन माध्यमांमध्ये जर समोर आले तरच आपण टिकून राहणार. आणि पत्रकार म्हणजे हा तिसरा स्तंभ आहे खरं सांगायला गेलं तर. त्यामुळे आपली पत्रकारी अशीच चांगल्या ह्याच्याने चालू ठेवा एवढं सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. आपण खरंच या कार्यक्रमात मला बोलून मान सन्मान दिला त्याबद्दल दीपकजी व त्यांच्या सगळ्या टीमचे मनपूर्वक आभार एवढं सांगतो आणि माझे शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माणसावर काही वेळा अन्याय होत असतो. आज मला वाटतं दीपक, येणाऱ्या काळात तू आम्हाला पण तशी संधी देशील कधी आमची बाजू मांडण्याचा. मला वाटतं त्यात तुझे जे काही प्रतिमा आहे ती आणखी त्याहून म्हणजे आज चांगली आहे, पण ती जी एकांगी अशी कदाचित काही लोकांना वाटत असेल तर ती त्यातनं दूर होऊन जाईल. आणि या ठिकाणी प्रत्येक माणूस, प्रत्येक पक्ष आपल्याला घटनेने अधिकार दिला आहे. अगदी आपल्याकडे आपण कोर्टात जरी गेलं, कितीही मोठा आरोपी असला तरी त्याला त्याची बाजू मांडण्याची संधी मिळत असते आणि त्यातला तो.
आणि सर्वांना नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. सर्वांनी नाश्ता ज्यांना खायचा नसेल त्यांनी घरी घेऊन जायचंय. आणि आपण.